गडहिंग्लज येथे प्रणिता शिपूरकर लिखित चौकटीच्या बाहेर या कथासंग्रहाचा प्रकाशन सोहळा संपन्न. शिवाजी विद्यापीठाचे माजी परीक्षा नियंत्रक डॉक्टर बी. एम. हिर्डेकर यांच्या हस्ते प्रकाशन. अंधश्रद्धा निर्मूलनावर आधारित 17 कथा समाजप्रबोधनासाठी उपयुक्त ठरणार. गडहिंग्लज येथील श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटी आणि वाचनकट्टा बहुउद्देशीय संस्था कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने प्रणिता शिपूरकर लिखित चौकटीच्या बाहेर या कथासंग्रहाचा प्रकाशन सोहळा श्री रवळनाथच्या डॉक्टर्स कॉलनी येथील सभागृहात उत्साहात पार पडला. या पुस्तकाचे प्रकाशन शिवाजी विद्यापीठाचे माजी परीक्षा नियंत्रक डॉक्टर बी. एम. हिर्डेकर आणि मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक वाचन कट्ट्याचे संस्थापक अध्यक्ष युवराज कदम यांनी केलं. पुस्तकाबद्दल बोलताना डॉक्टर हिर्डेकर म्हणाले, या पुस्तकातील कथा अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीस बळकटी देतील. अत्यंत सोप्या भाषेत लिहिलेल्या या कथांमध्ये वाचकाला विचार करण्यास प्रवृत्त करण्याचं सामर्थ्य आहे. संपूर्ण 17 कथा अंधश्रद्धा निर्मूलन या एकाच विषयावर भाष्य करतात, तरीही त्यांचं साहित्य मूल्य अबाधित आहे. पुस्तकाच्या मुखपृष्ठ डिझायनचं कौतुक करत टर्निंग पॉईंट लॅब गडहिंग्लजचे विजय शिंदे आणि सुवर्णा शिंदे यांचा डॉक्टर हिर्डेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री रवळनाथच्या उपाध्यक्ष मीना रिंगणे होत्या. यावेळी गोकुळच्या संचालिका आणि केदारी रेडेकर संस्था समूहाच्या अध्यक्षा अंजनाताई रेडेकर, आनंदराव जाधव, डॉक्टर अरुणा सावंत आणि रवळनाथ हाऊसिंगचे CEO DK Maydev यांनी आपली मनोगत व्यक्त केली. सौ शिपूरकर यांची यापूर्वी 2 कविता संग्रह, एक बालकथा संग्रह आणि एक समीक्षा अशी 4 पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. यानंतर अंधश्रद्धेवर भाष्य करणारे चौकटीच्या बाहेर या पुस्तकाचं प्रकाशन झालं आहे. यापैकी आषाढघन या कविता संग्रहाला आणि शाळा सुटली या बालकथा संग्रहाला दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचा विशेष पुरस्कार प्राप्त झाला आहे. शिक्षण समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत कोलेकर आणि सचिव डॉक्टर अर्चना कोलेकर यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन YV Tarwal यांनी केलं, तर डॉक्टर अमोल जाधव यांनी आभार मानले.